लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या वादातून तरुणावर चार संशयितांनी कोयत्यानं वार करून खून केल्याचा प्रकार panchvati तील विडी कामगार नगर या ठिकाणी रविवारी घडलेला आहे. रविवारी रात्री साडेदहा वाजता हा प्रकार घडलाय. या घटनेनंतर हल्लेखोर फरार झालेले आहे. तीन दिवसापूर्वी लहान मुलांवरून वाद झालेला होता. या वादाची कुरापत काढून टोळक्यानं विशांत भोये याच्यावर हल्ला केला. यात विशांतचा मृत्यू झालाय. पोलिसांकडून संशयितांचा शोध घेतला जातोय. हल्लेखोर स्थानिक असल्याचा पोलिसांचा कयास आहे. विडी कामगार नगरातील मनपा शाळेच्या मागे विशांत भोये हा मित्रांसोबत गप्पा मारत असताना चार संशयित अचानक या ठिकाणी आले. यातील एकानं विशांतच्या छातीवर कोयत्यानं वार केला. यात गंभीर जखमी झालेल्या विशांतला खासगी रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी मृत घोषित केला. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.